शासनाने नव्याने लागू केलेल्या नर्सेस भरती संदर्भातील ऐंशी ते वीस धोरणाच्या विरोधात मेल नर्सेस बचाव समिती आक्रमक झाली असून त्यांनी आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देत ही अट रद्द करण्याची मागणी केली आहे. या अगोदर नर्स म्हणून अनेक युवक कार्यरत होते. या नवीन निकषामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार असून नर्सेस सेवेमध्ये लिंग आधारित भेदभाव निर्माण होत आहे आणि त्यामुळे हा नियम रद्द करण्यात यावा अशी मागणी मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. यानंतरही यावर कोणताही निर्णय न झाल्यास येणाऱ्या काळात राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
या ठिकाणी आपण आता मी अ, जे काही आपला डी एम ई आर वैद्यकीय शिक्षण जे काही आहे महाराष्ट्र शासनाचं, त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, पूर्वोत्तर जे मेल आणि फिमेल रेशो होता तो इक्वल होता आणि या ठिकाणी त्यांनी आता काय केलेलं आहे, ऐंशी वीसचा रेशो लागू केलेला आहे. ब- बारा जून अकरा जूनला त्या ठिकाणी त्यांनी ते पत्र काढलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यात असं नमूद केलेलं आहे की ऐंशी टक्के आहे ते म्हणजे लेडीज मुली घेणार आणि वीस टक्के ते फिमेल मेल कॅन्डिडेट घेणार आणि ऐंशी टक्के फिमेल कॅन्डिडेट घेणार. तर या ठिकाणी जो काही आहे तो मेल कॅन्डिडेटवर या प्रकारे अन्याय होत आहे. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी राज्यभर, महाराष्ट्रभर या ठिकाणी आम्ही त्याबद्दल सर सर्व ठिकाणी निवेदन देत आहे. कलेक्टर ऑफिसला असो, मंत्र्यांना असो, पालकमंत्री असो, सर्वजणांना निवेदन देऊन आमची मागणी अशी आहे की जो काही निर्णय ऐंशी वीसचा जो काही रेशो आहे तो हा मेल नर्सेसवर मेल नर्सेसवर खूप अन्यायकारक आहे आणि तो रे- रेशो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि जर अन्यथा जर तो जर रद्द नाही केला तर याही ठिकाणी अठरा अठरा तारखेला आझाद मैदानावर मुंबई येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.